नऊ वर्षाच्या स्वागतासाठी पुणेकरांनी जोरदार तयारी केली आहे. खवय्यांनी मटणावर ताव मारण्यासाठी सकाळपासूनच दुकानांच्या बाहेर लांबच लांब रांगा लावल्या आहेत. 9 वर्षाच्या पार्श्वभूमीवर पुण्यात मटणाचे भाव चांगलेच वाढलेत. तरी पुणेकरांचा 31 डिसेंबर आणि त्यात रविवार, मग मांसाहार तर होणारच. मस्त झणझणीत रस्सा, त्यात सुक्कं मटण, बिर्याणी असा बेत आखत 31 डिसेंबर साजरा करणार आहेत. पुणेकरांचा आजचा बेत नेमका काय आहे, पुणेकरांकडूनच जाणून घेऊयात.
हां.
मस्त मटणाचं बेत आहे आपलं. दरवेळेस सारखं सोनाली मटण शॉपला यायचं, निवांतमध्ये मटण बिटन घ्यायचं.
हां.
मम्मीला सांगितलं सुक्कं वेगळं करायचं, ओलं वेगळं करायचं, मस्त मस्त रस्सा करायचा, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा.
हां.
हा, निवांतमध्ये भाकरी बिकरी चोरून खायची एकदम कांदा बिंदा बोलून.
आज 31 डिसेंबर आहे.
हा, मग काय, आपलं कुठलं व्यसन नाही, त्यापेक्षा खाण्यापिण्याचं व्यसन ठेवावं तरुण पिढीने तरी.
हां, आज 31 डिसेंबर आहे.
31 डिसेंबर आज, हा 31 आज.
हां.
मग काय, एकदम निवांतमध्ये करायचं जेवण बिवण सगळं निवांतमध्ये.
हां.
हो, व्यसन का
काय वाटतं तुला 31st याच्यामध्ये माणसाने म्हणजे एन्जॉय करताना काय कसं म्हणजे नवीन वर्ष स्वागत तर करतोच आपण, पण 31 डिसेंबर कसा प्रकारे साजरा करता तुम्ही?
एन्जॉय नाही, सगळं व्यवस्थित करावं म्हणजे नाही का, हे नाही व्यसन वगैरे करू नयेत, काय करू नाहीत त्या हिशोबाने नाही का. नवीन वर्ष नवीन वर्ष स्वागत करावं व्यवस्थित, नवीन संकल्पना कराव्यात की आपण कसं कसं करायचं, काय काय नाही का, व्यवस्थित सगळं.
हां. हां.
आणि त्या वर्षभर
खाण्याच्या बाबतीत म्हणजे खाणं खाणं चांगलं ठेवून मटण वगैरे खाऊन असं साजरा करा म्हणजे बोल ना.
खाणंच हां हा व्यवस्थितच करा, मटण वगैरे खाऊन व्यवस्थित करावं, पण थोडं लिमिटमध्ये पण खावं ते पण नाही का, जास्त हे पण नको नाही का, त्याचा अतिरेक पण जास्त नको करायला की रोज मटण आलं तर रोज चिकन आलं असं पण नको नाही का.
हां, हां.
खावं पण आठवड्यात नाही एकदा, महिन्यात नाही एकदा असं नाही का, ते पण असं व्यवस्थित आहे. आपल्या शरीराला धरून व्यवस्थित असेल तर काय वाटत नाही हे करायला. बाकी मस्त निवांतमध्ये एकदम खायचं आता व्यवस्थित एकदम 31 नवीन वर्ष एन्जॉयमध्ये करायचं, एन्जॉयमध्ये घालायचं.
हे जे गिऱ्हाईक आहे हे रविवारचं डेलीचंच गिऱ्हाईक आहे आमचं.
हां.
31 डिसेंबरचं गिऱ्हाईक पाहिजे असं नाही आहे आणि हे गिऱ्हाईक आहे हे 25%च गिऱ्हाईक आहे.
हां.
तसं पाहायला गेलं तर रेग्युलर गिऱ्हाईक जे आहे तेच चालू आहे.
पण तरी पण आज रविवार आला आणि 31 डिसेंबर आला, त्याच्यामुळं काय सांगाल?
एवढा काही इफेक्ट नाही झालेला, पण त्याचा 31 डिसेंबरचा एवढा काही इफेक्ट नाही आहे. जे काय डेलीचं गिऱ्हाईक आहे ते फक्त थोडंसं वाढलं गेलं आहे, बाकी काही नाही.
अच्छा. आणि इतर वेळेस इतर 31st कसा प्रतिसाद असतो?
इतर जर मार्गशीर्ष झालेलं असतं तर 31stला ह्याच्यापेक्षा दुप्पट गिऱ्हाईक झालं असतं आणि दुप्पट लाईन असती.
हां. अंदाजे दिवसभरामध्ये 31st टायमाला किती किती गिऱ्हाईक येऊन जातात, अंदाज काय सांगता म्हणजे?
अंदाज साधारण 200 ते 400 300 लोक येऊन जातात, घेऊन जातात.
हां. आणि हा अंदाज आजचा काय वाटतो, किती वाटतो?
आमचा आजचा अंदाज तेवढाच आहे, तेवढा व्हायलाच पाहिजे, उलट जास्त व्हायला पाहिजे. 400 401 लोक यायला पाहिजे.
हां.
आज काय रविवार पण आला आहे, 31 डिसेंबर आला आहे, घरी सुट्ट्या आहेत सगळ्या लोकांना, त्यामुळे आज चांगला योग आला आहे.
हां. हां. हां.
बऱ्याच वर्षांनी आज चांगला 31 डिसेंबरचा योग आलेला आहे.
हां.
तर आता ते मटण घेऊन आता सगळं चांगलं व्यवस्थित हे करायचं ना, साजरा करायचा रविवार पण, 31 डिसेंबर पण.
किती किलो घेणार अंदाजे?
हां,
किती किलो घेणार?
आता घेऊ, आता काय बघू.
2-4. हां. मटणाचे भाव वाढलेत का तरी पण?
वाढले का?
वाढलेत का?
नाही, नाही वाढले नाही. इकडे सोनालीमध्ये मटणाचे भाव स्थिर असतात नेहमी, ते वाढत नाही, कमी होत नाही, असं असतं.
अच्छा. हां. मग चिकनपेक्षा मटणाला जास्त पसंती देतात का तुम्ही?
हां, मटणाला जास्त पसंती आहे ना चिकनपेक्षा.
मग ते सांगा ना.
चिकनपेक्षा मटणाला जास्त पसंती आहे.
हां.
आणि रविवारी मटणच, बाकीवारी ठीक आहे चिकन, रविवारी मटणच चांगलं आहे ना.
हां, हां.
रविवारी मटणच खायचं.
हां.
31 डिसेंबर बी आहे आणि रविवार पण आहे, त्यामुळे मटण खरेदी करायला आलेलो आहे मी.
हां. अंदाजे किती घेणार आहे?
हा, अंदाजे 2 किलो घेईल मी.
हां. बरं. चिकनापेक्षा मटणाला जास्त पसंती का बरं?
मटण कसं जरा बरं वाटतं <laughs> चिकनपेक्षा.
अच्छा. आणि 31 डिसेंबरला तरी पाहिलं तर आता एवढी गर्दी वाटते का? कारण मार्गशीर्ष महिना आहे आणि
हा, ते गर्दी कमी आहे, बरोबर. मार्गशीर्षमुळे गर्दी कमी आहे, बरोबर.
हां.
हे काय आता तर ही लाईन इथंच वर गेलेली असते, पण आज गर्दी कमी आहे.
हां.